बिंगोच्या वादातून मित्रानंच मित्राला जीवे मारण्याचा कट रचल्याचा धक्कादायक प्रकार अहमदनगरमध्ये घडला असून हा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. बिंगोमुळे मित्रांमध्ये झालेल्या वादातून मित्रालाच संपवण्याचा कट रचल्याचा प्रकार अहमदनगरमध्ये घडलाय. बिंगोच्या वादातून अहमदनगरमधील भिंगार येथील युवक विशाल घुसाळे यांच्यावर देखील त्यांच्या मित्रांनीच गाडीनं उडविण्याचा कट रचला होता. या प्रकरणाचा गुन्हा भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल आहे. फिर्यादी युवक विशाल घुसाळे यांनी सांगितलं की आम्ही सर्वजण सिद्धार्थ शिंदे यांच्या घरात जेवण करत असताना गणेश घाडगे हा देखील तेथे जेवण करताना मध्येच बाहेर आला आणि फोनवर बोलत होता की सगळं कांड झालंय ना, तुम्ही मला फोन करा. माझ्या डोक्यात असा विचार होता की कांड करून तुम्ही डायरेक्ट फरार व्हा, पुण्याला जा, पैसे लागले तर मी ऑनलाईन मागू पैसे लागले तर ऑनलाईन मागून घ्या असं बोलताना आढळला. तर या प्रकरणी आणखी काही गोष्टी तपासल्या असता आदिल सय्यद, राकेश भोसले, तेजस सारवण, गणेश घाडगे आणि प्रशांत नामदे आदींनी मला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं सर्व कट रचला होता. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. अहमदनगरमध्ये बिंगो जुगार अवैध धंद्यामुळेच विविध घटना घडतायत. त्यातच या बिंगोच्या वादातून मित्रालाच मित्राने संपवण्याचा कट रचल्यानं अहमदनगर शहरात खळबळ उडाली आहे. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.